नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दाने आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत. तुम्ही टायटल बघितलंच असेल की आज आपण कशाबद्दल बोलणार आहोत. तर मी आज तुम्हाला टिप्स न सांगता डायरेक्ट रेमेडी करून दाखवणार आहे. अत्यंत फेस पॅक महत्त्वपूर्ण हा ठरणार आहे. बघा, तुमच्या स्किन काळी पडत असेल किंवा सुरकुत्या येत असतील किंवा तुमच्या स्किनवर पिंपल्सचे डाग असतील, कितीही डार्क डार्क डाग असतात ना, ते या रेमेडीने नाहीसे होणार आहेत. तर पपईमध्ये खरंच असं महत्त्वपूर्ण काय असतं, तर पपईमध्ये असते मॅग्नेशियम असते, पोटॅशियम असते, लोह असतात, खनिजे असतात, त्याचबरोबर व्हिटॅमिन ए असते, सी असते आणि ई असते. हे खूप उपयुक्त जे आहे ते आपल्याला पपई प्रोडक्ट करत असते. बघा, पपई ही खूप छ खूप छान फळ आहे जे आपल्याला चेहऱ्यासाठीच नाही तर पोटाचे विकार किंवा अनेक पद्धतीचे जे विकार असतात तर ते खाऊन आपण छान करू शकतो. हिवाळ्याच्या दिवसामध्ये पपया जास्त येतात, त्यामुळे तुम्ही त्या नक्की खा, तुम्हाला त्या फायदेशीर ठरतील. तर आजची जी आपली रेमेडी आहे तर त्याकडे आपण वळूया. सगळ्यात आधी काय करायचं आहे, तुम्हाला पपईचे क्यूब्स करून घ्यायचे आहे. बघा, मी अशा पद्धतीने क्यूब्स करून ठेवलेले होते आणि काय करायचं आहे, मी त्याच्यातली एक फोड घेतली आणि छान अशी बारीक मॅश करून घेतलेली आहे. बघा, तुम्हालाही तुमची तुम्ही जी पपई आणणार आहे ती छान पद्धतीने पिकलेली पाहिजे, कारण तिचा इझिली असा जो आहे ना पपईचा गर म्हणतात त्याला, गर निघतो. तर ते बघा मी अशा पद्धतीने घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे एक चमचा जी आहे ती तांदळाची पावडर, तांदळाची पिठी घालून घेणार आहोत आपण. इथे मी एक चमचा घेतलेली आहे. आता या बाउलमध्ये ती टाकायची आणि दोन्ही छान एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी मस्त पद्धतीने मिक्स करते. तुम्हाला माहीतच आहे की तांदळाचं पीठ हे किती उपयुक्त आपल्या चेहऱ्यासाठी आहे, आपल्या हेअरसाठी आहेत. खूप उपयुक्त ह्या टिप्स असतात जेणेकरून आपला पैसाही वाचतो आणि थोडा वेळ काढून आपण आपली स्किन जी आहे ती टाईट आणि व्हाईट करण्यासाठी खूप उप उपयुक्त जे आहेत ना ह्या रेमेडी असतात. तर मी आधी माझी केस सिक्युअर करून घेते इथे, जेणेकरून ते समोर येणार नाहीत. बघ, अशा पद्धतीने आपला फेस पॅक रेडी झालेला आहे. एकदम छान होतो. पण त्याच्या आधी कधीसुद्धा आपण स्किन धुवून घ्यायची असते. जर तुम्ही तुमचा चेहरा धुतलेला नसेल तर धुवून घ्या. इथं मी जे आहे ना दूध यूज करते, मी दुधाने माझा चेहरा जो आहे तो क्लीन करून घेते. बघा, दूध असं एक छान घटक असतो जे आपल्या स्किनसाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. कितीही डेड स्किन असेल किंवा आपण बाहेर गेलो असेल तर धूळ वगैरे असते ना, ती आपल्या स्किनवर तशीच राहते. त्याच्यासाठी डीप क्लिनिंग व्हावी म्हणून मी इथे दुधाचा वापर करते. तुम्ही तुमच्याकडे नसेल तर तुम्ही छान स्वच्छ पाण्याने किंवा फेसवॉश करून घ्यायचा आहे आणि स्वच्छ चेहरा धुवून घ्यायचा आहे. तर मी अशा पद्धतीने मस्त डीपली क्लीन जर आपण चेहरा केला तर त्याचे खूप छान रिझल्ट आपल्याला दिसत असतात. तर बघा आता आपण हा फेस पॅक जो आहे तो अप्लाय करणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला तो घ्यायचा आहे. जर खूप चांगल्या पद्धतीने मॅश करा जेणेकरून त्याच्यात असे खडे किंवा असं नाही का लागायला नको तांदूळ आणि याचे. छान पद्धतीने मॅश केलं की छान क्रीमी लेवलला हे होतं. मस्त पद्धतीने लावून घ्या तुम्ही. तुमच्याकडे ब्रश असेल तर ब ब्रशच्या सहाय्याने सुद्धा लावू शकता, पण मी ते हातानेच छान लागतो त्याच्यामुळे हातानेच लागते. तुमच्याकडे असेल तर तुम्ही ब्रशचा वापर करू शकता. अशा पद्धतीने छान आपल्याला लावून घ्यायचं आहे आपल्या स्किनवर. आणि हा जो फेस पॅक आहे आपल्याला पंधरा मिनटं असाच ठेवून घ्यायचा आहे आणि पंधरा मिनिटांनी सुकल्यानंतर आपण चेहरा जो आहे ना तो छान मसाज करून घेणार आहे. तर मी तुम्हाला काही मसाज स्टेप पण दाखवणार आहे नंतर. चला आता मी इथे अप्लाय करून घेतलेला आहे पूर्ण चेहऱ्याला, तुम्ही बघू शकता. डोळ्याच्या खाली सुद्धा लावून घ्या, कारण जर काळ वगैरे असेल तर ते कमी होण्यास मदत होते. तर आपण पंधरा मिनिटानंतर परत भेटूया. तर बघा हा आहे ना थोडंसं सुकलेला आहे. तर बघा पपई जे आहे ना ते खूप छान क्लिन्झिंगचं काम करतं, आपल्या स्किनला जे आहे ना व्हाईट करण्याचं काम करत असतं. तर जर तुम्ही पपई यूज केली तर तुमचा चेहरा कितीही डलनेस झाला असेल किंवा कधी कधी काय होतं स्किन आपली लूज पडत जाते चेहऱ्याची, तर ते न पडू नये म्हणून हा जे पपईचा आणि तांदळाचा फेस पॅक अत्यंत उपयुक्त आहे. तांदूळ तुम्हाला माहीतच असेल, तांदळाचं जे पीठ मी इथे वापरलेलं आहे ते आपली स्किन उजळायलाही मदतगार करतं, तसंच स्किनला टाईट करण्याचं कामही ते करतं. तर इथे काय करते मी, इथं थोडासा फेस पॅक उरलेला होता म्हणून थोडासा हाताला घेते आणि आता आपण ना थोडीशी मसाज करून घेणार आहोत. म्हणजे इझिली जे आहे ते आपला फेस पॅक रिमूव्ह होतो. तुम्ही इथं पाण्याचा सुद्धा वापर करू शकता जर तुमच्याकडे नसेल तर. असं छान पद्धतीने हलक्या हलक्या हाताने बिलकुल मसाज करून घ्यायची आहे. आता मी इथे डोळ्याला सुद्धा मसाज करून घेते, कारण आपण लगेच धुणार आहे त्याच्यामुळे तुम्ही करू शकता. बघा जर तुमच्या डोळ्याच्या वगैरे खाली कुठे तुम्हाला काळं वाटत असेल किंवा खूप जास्त सुरकुत्या जेव्हा पडतात ना तेव्हा डोळ्याच्या खाली सुद्धा लावा, स्किनला छान ठेवू शकता तुम्ही. वीस मिनटं हा फेस पॅक तुम्ही ठेवू शकता जर तुमचं सुकलेलं नसेल तर.
खूप छान रिझल्ट आहेत याचे आणि भारीतले भारी फेशियल जे असतात ना ते असे रिझल्ट देत नाहीत. आपण घरगुती जर कंटिन्यू केला, आठवड्यातून दोनदा जर हा फेसपॅक केला तर तुम्हाला खूप छान त्याचे रिझल्ट मिळणार आहेत. त्याच्यामुळं हा फेसपॅक तुम्ही नक्की ट्राय करा आणि हो, मला कमेंट करून सांगा. आणि माझं चॅनल जर सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईबसुद्धा करून ठेवा. अशा पद्धतीने आपल्याला आपल्या पूर्ण गालाची इथे बघा, इथे छान अशी मसाज करून घ्यायची आहे. ही एक स्टेप आहे. याने जर तुम्ही अशी मसाज केली तर इथे बघा, इथे कधी कधी छोटे ओपन पोर्स ओपनच असतात आणि तिथे तिच्यातून व्हाईट हे निघत असतं ना, ब्लॅक हेअर्स व्हाईट हेअर्स जास्त होतात तिथे. त्याच्यामुळे काय करायचं, इथे छान डीपमध्ये क्लीन करून घ्या. त्याचबरोबर नोजवरसुद्धा आपल्या ब्लॅक हेअर्स असतात, इथे पण मस्त पद्धतीने स्क्रब करून घ्यायचं आहे तुम्हाला. एक नॅचरल क्रस स्क्रबसुद्धा होतो आणि फेस पॅकसुद्धा होतो तुमचा, दोन्ही एकाचमध्ये होते. कारण तांदूळचं जे पीठ असते थोडं चरचर असतं, म्हणजे एवढं पण चरचर नाही घ्यायचं की ते चेहऱ्याला हार्मफुल होईल, थोडं नॉर्मलच घ्यायचं आहे. अशा पद्धतीने छान मी माझ्या चेहऱ्याची काय केलेली आता एखाद दोन मिनटं ना आपण छान पद्धतीने मसाज करून घेत आहोत, जेणेकरून आपल्या ज्या चेहऱ्यावर आहे तो छान मस्त ऑब्झर्व होईल आणि आपल्याला त्याचे खूप छान रिझल्ट मिळतील. चला आता मी तुम्हाला चेहरा धुवून दाखवते. तर अशा पद्धतीने बघा मी चेहरा धुवून आलेली आहे. तर एकदम चेहरा धुतला ना की तुमच्या चेहऱ्याला एकदम असं मस्त भारी वाटतं आणि ताजातवाना तुम्हाला वाटायला लागतो. खूप छान याचे रिझल्ट आहे, तुम्ही हे नक्की करा. तुम्हाला स्किनवर जसं हा सुकेल थोडंसं मॅच मॉइश्चरायझर लावायचं आहे आणि सनस्क्रीन नक्की लावत जा, कारण त्याने खूप छान प्रोटेक्शन जे आहे ना आपल्या चेहऱ्याला होतो. तर चला बाय, भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओला.